शिरोळ नगरपालिकेच्या वतीनं नवीन नळ पाणी पुरवठा योजनेतून परस्पर नळ कनेक्शन देऊन नगर परिषदेची फसवणूक केल्यानं आंदोलन अंकुश संघटनेनं शुक्रवारी शिरोळचे प्रभारी मुख्याधिकारी अजय नरळे यांच्या निदर्शनास आणून दिलं. या प्रकरणी नगरपरिषद कर्मचारी आणि ठेकेदाराच्या ठेकेदाराच्या कर्मचाऱ्यांवर शिरोळ पोलिसात नगर परिषदेकडून फिर्याद दाखल करण्याची सूचना संबंधित अधिकाऱ्यास दिल्याचं त्यांनी सांगितलं. याच अनुषंगानं पाणीपुरवठा अभियंता मोमीन यांनी दिलेल्या प्राथमिक अहवालाच्या आधारे पाणीपुरवठा विभागाचे लिपिक मल्लिकार्जुन बल्लारी आणि विनायक लोंढे यांना निलंबित केल्याचं जाहीर केलं. दरम्यान प्रभारी मुख्याधिकाऱ्यांनी या प्रकरणी अभियंता अमन मोमीन व अन्य एकजण असे दोषी दोघेही दोषी असल्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला जाईल असं सांगितलं. यावेळी आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे, अक्षय पाटील, राकेश जगदाळे, अमोल गावडे, भूषण गंगावणे, महेश जाधव, पोपट संकपाळ, कृष्णा गावडे, योगेश जाधव, मंगेश नलावडे, शशिकांत काळे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.